नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आणि आजची जी आपल्याला घटना बघायची ती म्हणजे नागपूर या शहरामध्ये. तर नागपूर शहरामध्ये अशी काही घटना ही घडलेली क्राईम स्टोरी, पूर्ण नागपूर शहर हे हादरून गेलेलं आहे. तर नागपूर शहराजवळच असलेलं रामटेक हे ठिकाण, या ठिकाणावरती ही घटना घडली. आजची घटना जी बघायची आपल्याला ती म्हणजे प्रिया आणि महेश. तर प्रिया आणि महेश यांच्यामध्ये कशी घटना घडली, काय घडलं, सविस्तर बघूया आपण. तर प्रिया ही वीस वर्षाची तरुणी आणि तरुणपणामध्ये असल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी माणूस इच्छेनुसार करायला लागतो, पण मात्र घटना घडल्यानंतर मात्र त्याला आपण चुकी केली याची जाणीव होती. अशीच काही घटना ही प्रियाशी सोबत घडली आणि प्रिया ही त्या प्रवाहात वाहत गेली. तर नागपूर या ठिकाणी जवळ असलेलं रामटेक हे शहर, या शहरामध्येच प्रिया कंपनीमध्ये जॉबला लागली होती आणि त्या ठिकाणी महेश नावाचा एक व्यक्ती, पन्नास पंचावन्न वर्षाचा हा व्यक्ती तेथे कामासाठी होता. आता प्रिया ही काम करत होती, जॉब करत होती, सगळ्या गोष्टी होती, पण प्रियाचा हा जो स्वभाव होता तो स्वभाव म्हणजे कोणाच्या धाकात न राहणे, मौज मजा करणे, आईश करणे, कोणाचं बोलणं ऐकून न घेणे, अशा या स्वभावाची ही प्रिया. आणि या प्रियाला एका मुलावरती प्रेम होतं, पण प्रेम झाल्यानंतर मात्र मुलगा काही तिच्या मनासारखा वागत नव्हता. तिला मनासारखे काही पैसे खर्चण्यासाठी, मौज मजा करण्यासाठी असे काही पुरवत नव्हता. पण मात्र यामधनच जॉब चालू होता, सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि नंतर तिची ओळख या पन्नास वर्षाच्या एका वृद्धाशी म्हणजे महेश याच्याशी झाली. याच्याशी ओळख झाल्यानंतर मात्र ठरलं असं की आता आपण प्रेम करायचं, प्रेम संबंध, आपण एक शारीरिक संबंध ठेवायचे. आणि यामधनच यांचे संबंध वाढू लागले. वाढल्यानंतर मात्र प्रिया ही पैसे थोडेफार देऊ लागल्यामुळे प्रियाला पैशाची अटॅचमेंट झाली आणि थोडेसे पैसे ही तिला फार मोठे वाटू लागले. आणि आपल्या देहाची तिला जाणीव राहिली नाही, आपली देहाची तिला किंमत कळाली आणि तिला वाटलं आपला देह आपण हा या देहामधनं भरपूर असे पैसे उकळू शकतो, असं तिच्या मनामध्ये विचार आला. आणि ती त्या महेश सोबत, त्या बॉयफ्रेंड सोबत आणि कंपनीशी तर आणखी चार पाच जणांसोबत संबंध ठेवू लागली. आता संबंध ठेवत असताना मात्र ही बातमी हिच्या घरी माहिती नव्हती, कोणालाही माहिती नव्हती. पण आसपासच्या परिसरामध्ये मात्र ही सुंदर तरुणी असा एक वेश्या व्यवसाय हिने उभारलेला आहे, ही प्रत्येक गोष्टी करते. हिचे आता जे हिचा कॉन्टॅक्ट होता हा बाहेर देशामध्ये पर्यंत पोहोचला. बाहेर देशातील काही वृद्धांसोबत ऑनलाईन सेक्स करणे हिला आता एक गंमत वाटू लागली होती. पण ही गंमतच आता एक दिवस हिला चांगली भोवणार होती हे मात्र तिच्या लक्षात नव्हतं. तर घडलं असं की हा महेश आणि प्रिया हे दोघं फार जवळ आले. जवळ आल्यानंतर मात्र प्रिया आणि महेशने विचार केला की आपण आपल्या या रामटेक भागावरती एक हॉटेल चालू करावं आणि त्या हॉटेलमध्ये एक लॉजिंग चालू करून आपण लॉजिंगचाही व्यवसाय करावा आणि यासोबत हा वेश्या व्यवसाय होता हाही आपण चालू करावा. दोघांनी पार्टनरशिपमध्ये विचार करून हा बिझनेस चालू केला. त्या कंपनीमधला जॉब हा यांनी सोडून दिला आणि ते जेव्हा त्याने हा ते हा बिझनेस चालू केल्यानंतर मात्र यांची दोघांची जी अटॅचमेंट होती ही फार वाढू लागली. बाहेर येणारे जाणारे तरुणी ही त्या लॉजमध्ये येत होते, त्यामधनंही बऱ्यापैकी इन्कम होत होता. आणि हा महेश आता ह्या प्रियाला एका बायकोसारखा वागू लागला होता. पण मात्र या महेशला या प्रियाशी लग्न करायचं नव्हतं, फक्त एक शरीराची भूक ही भागून घ्यायची होती. आणि हाच मात्र ध्यास ठेवून तो तिच्याशी संबंध ठेवायचा, तिच्याशी वेगवेगळ्या प्रकारचे शारीरिक संबंध हा करत होता. पण मात्र ही घटना कुठेतरी एक वेगळ्या ठिकाणाला जाणार होती याचा अंदाज हा महेशलाही नव्हता आणि कोणाला नव्हता. आता प्रिया ही बिझनेस पार्टनर झाली होती. आता बिझनेस पार्टनर मधनच ही बिझनेस मधून बिझनेसकडे आणि बिझनेस मधनच बेडकडे कशी गेली बघा. आता ही त्यासोबत संबंध ठेवता ठेवता बाहेरही संबंध ठेवू लागली आणि पैसा कमवू लागली, पैसा उकळू लागली. या सगळ्या गोष्टी घडत असताना, या सगळ्या गोष्टी चालू असताना मात्र जो महेश होता, महेशकडे ही वेगळ्या काही प्रॉपर्टी आणखी जास्त होती आणि प्रियाला असं वाटत होतं की यांनी माझ्याशी लग्न करावं आणि लग्न करून आपण दोघांनी एक लग्नगाठ बांधून आपण एक संसार थाटावा आणि याची जी प्रॉपर्टी आहे ती माझ्या नावे होईल. असं एक प्रॉपर्टीवर नजर ठेवून मात्र प्रिया त्याच्याशी लढत होती, त्याच्याशी भांडणे करत होती. पण मात्र तो हो म्हणायचा नाही म्हणायचा असं करत करत दिवस जात होते, दिवस चालले होते. या सगळ्या गोष्टी करत असताना एक दिवशी घडलं असं की पंधरा ऑगस्टचा दिवस होता, त्या दिवशी भरपूर अशी लॉजिंगला ही गल्ल्यामध्ये पैसे जमा झाले होते. त्यानंतर प्रिया त्या महेशला म्हटली की वीस हजार रुपये मला पाहिजे, थोडा अर्जंट काम आहे, आज भरपूर असा गल्ला आलेला आहे. तेव्हा महेशने तिला वीस हजार रुपये न दिलेले ती राग राग घरी निघून गेली. आता घरी निघून गेल्यानंतर मात्र ती घरून आली, घरून आल्यानंतर परत हॉटेलमध्ये थांबली रूममध्ये आणि महेशही गेला. मात्र दोघांमध्ये भांडणं चालू झाली आणि भांडणं चालल्यानंतर मात्र भांडणं चालू असताना घडलं असं की प्रियाने एक विषाची डब्बी आपल्या पिशवीमध्ये आणली होती आणि पिशवीमध्ये विषाची बाटली आणल्यानंतर मात्र तिना ती विष घेण्याची धमकी ही मात्र महेशला देत होती. महेशला ही धमकी देत असताना मात्र महेशला या गोष्टीचं फारसं काही वाटत नव्हतं. महेश ह्या गोष्टी सगळ्या हसण्यावरती घेत होता, तिचा फारसं काही विचार करत नव्हता. पण मात्र महेश थोडासा बाहेर आल्यानंतर भांडणं करून मात्र तिथे प्रियाने ही विषाची बाटली घेतली होती आणि प्रिया जागीच मृत्युमुखी पडली. आणि त्यानंतर मात्र महेश आतमध्ये येऊन बघतो तर महेशच्या पायाखालची जमीन सरकली होती. प्रिया तिथे मृत्युमुखी पावली होती. प्रियाला तर हॉस्पिटलमध्ये नेण्याची तर मात्र हा टायमिंग नव्हता, त्यामुळे त्यांनी प्रियाला एका टेकडीवरती नेलं आणि तिथे दफन केलं. त्याला वाटलं की आता आपल्यावरती हे कांड येईल, आपणच हे प्रकरण केलं असा त्याच्या अंगावरती येऊ नये म्हणून त्यांनी या सगळ्या गोष्टी केल्या. आता या सगळ्या गोष्टी केल्यानंतर गावाकडे प्रियाचे आई वडील राहत होते. प्रिया आईला फोन करत असायची, बोलत असायची, पण मात्र दोन तीन दिवस झाले प्रियाचा काही फोन आला नाही. त्यामुळे आई घाबरून गेली होती, इकडे तिकडे फोन करू लागली आणि मात्र आई डायरेक्ट तिच्या रूमवरती पोहोचली. आता रूमवरती पोहोचल्यानंतर मात्र रूमवरती आसपास विचारू लागली, तेव्हा शेजारी म्हणू लागले की प्रिया काही आलेली नाही रूमवरती.
तीन चार दिवस झाले तेव्हापासून आली नाही. मग त्यावर ती तिच्या आईने पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली आणि पोलीस स्टेशनला कंप्लेंट केल्यानंतर मात्र या घटनेचा तपास सुरू झाला. घटनेचा तपास सुरू झाल्यानंतर मात्र की संशयित महेश असं शेजाऱ्या पाजाऱ्यांनी पोलिसांना एक बातमी दिली होती. आता महेश संशयित असल्यामुळे महेशला हॉटेलमध्ये जाऊन उचललं होतं. महेशला विचारलं असता महेशने तर कानाला हात लावले आणि महेश सांगू लागला की मला या घटनेचं काही माहिती नाही, माझा प्रियाशी काही संबंध नाही. पण मात्र पोलिसांनी जेव्हा महेशला चोप दिला तेव्हा महेश बोलू लागला आणि महेश म्हटला की ती इथे आली होती, तिने माझ्यासोबत भांडणं केली आणि तिने विषाची डब्बी आणली होती, तिने विष घेतलं, तिने असं असं केलं प्रकरण. पण मात्र त्याच्यावरती पोली-, पोलिसांनी विश्वास ठेवला नाही. मात्र हा तपास पुढे चालू आहे आता आणि जो महेश होता त्या महेशलाही आता तुरुंगात टाकलेला आहे. बघा, महेश हा पंचावन्न वर्षाचा आणि ती वीस पंचवीस वर्षाची, म्हणजे यांचा कार्यकाळ जवळजवळ सात ते आठ वर्ष संबंधामध्ये चालला आणि त्याच्यानंतर यांनी ती तरुणी असतानाच घरच्यांनी त्याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही, कंपनीमध्ये जॉब करते म्हणून तिला वाऱ्यावर सोडलं आणि तिच्या भोवती असा एक गंडा घडला. मित्रांनो, या सगळ्या घटनेमधनं आपल्याला एकच शिकायला भेटतं की आपण जेव्हा तरुण असतो, जेव्हा तरुण वयामध्ये असतो, आपल्याला अनेक इच्छापायी, अनेक मनोरंजनासाठी वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला कराव्याशा वाटतात, वेगवेगळ्या गोष्टी आपण करत असतो. पण यासोबतच काही गोष्टी अशा घडतात की ज्या आपल्याला करायला नको असं वाटतं, पण मात्र ती चुकी आपली होऊन गेलेली असते आणि याचा परिणाम आपल्याला मात-, मात्र नंतर भोगावा लागत असतो. तर अशा काही गोष्टीवरती आपल्याला ताबा ठेवायचा आहे आणि या सगळ्या गोष्टीपासून लांब राहायचं आहे. तर मित्रांनो, मित्रांनो भेटूया आपण पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत गुड बाय. आणि अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय वाटतं या स्टोरीबद्दल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.